बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या 20 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये काही राजकीय रणकंदन सुरू आहे. आरोप प्रत्यारोप केला जातो आहे. वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रातले जे काही लोक आहेत ते बीडला बदनाम करण्याचं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. काही लोक बीड जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा लोक बीडमध्ये येत आहेत आणि बीडला प्रचंड प्रमाणात नाव ठेवून जात आहेत, म्हणून बीड जिल्हा पुन्हा एकदा बदनाम होतो. या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर न्याय आणि अन्याय याच्या विरोधामध्ये प्रत्येकजण आगीने पेटलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, जे काही केस पोलीस ठाण्याला वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत त्या अनुषंगाने असेल, तर प्रत्येकजण राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी प्रयत्न करतो आहे. आपल्यासमोर या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात दारामध्ये उपोषणाला बसलेल्या समाजसेविका आहेत मयुरीताई बांगर. त्या का बसल्यात, कशासाठी बसल्यात, आपण त्यांना जाणूया. ताई नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्याला कुणीतरी नावं ठेवतंय, बदनाम करतंय, एखादं तुम्हाला काय वाटतंय या घटनेबद्दल?
अहो, संविधानानं आपल्या संविधानामध्ये असं कुठं लिहिलेलं आहे का तुम्ही कोणाला दोषी ठरवा, कोणाला आरोपी ठेवा, तुम्ही कोणावर चिखलफेक करा? आपलं संविधान आपल्याला काय सांगतं? तुम्ही कोणावर असे आरोप करू नका. तुमच्याकडे काही पुरावे नाही आहेत, कोणताही एव्हिडन्स नाही आहे, त्याच्याशिवाय तुम्ही चिखलफेक करायला लागलात. तुम्ही तुमची पोळी भाजून घेण्यासाठी संतोषदादा देशमुख यांच्या प्रकरणाशी डायरेक्टच संबंध जोडायला लागलात. संतोषदादा देशमुखला माझी पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्यावर जे गुन्हे नोंद झालेत ते तात्काळ मागे घेण्यात यावेत. अण्णांवर, धनुभाऊला ह्याच्यामध्ये गुंतवायचं, त्यांच्या मंत्रिपदावर तो गंडांतर आणायचा ह्याचा प्रयत्न आहे, हा थांबवावा ह्याच्यासाठी.
नक्कीच पाहिलं गेलं तर राज्यातून अनेक आमदार असतील, पुढारी असतील, नेते असतील बीडमध्ये या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि प्रचंड प्रमाणामध्ये जे काही राजकीय चिखलफेक आहे ती या नगर रोडवर होताना पाहायला मिळाली. खऱ्या अर्थानं संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली आहेच, मात्र ती घटना जी आहे ती अतिशय दुःखदायक आहे, कारण ही घटना नको व्हायला पाहिजे होती. जी कोणी केली त्यांच्यावर कायदेशीर कडक शासनही व्हायला पाहिजे. या भूमिकेतून धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, त्याचबरोबर बीडमधला मतदार असेल, यांनी नक्कीच सातत्यानं लावून धरलेला आहे. मात्र खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर फक्त आरोप आणि प्रत्यारोप केले जात आहेत. याच धर्तीवर वाल्मिक कराड यांनासुद्धा गवलं गेलं आहे आणि त्यांच्यावर केजमध्ये खंडणीच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मात्र जे काही राजकीय स्तरावर वेगवेगळ्या माध्यमातून चिखलफेक सुरू आहे त्या धर्तीवर आता वाल्मिक कराड यांना सपोर्ट म्हणून किंवा वाल्मिक कराड हे दोषी नाहीत या धर्तीवर, ताई तुम्ही याकडं कसं पाहता की वाल्मिकांना कराड यांच्यावर गुन्हा दाखल फक्त खंडणीच आहे, मात्र लोक म्हणतायत की 302चा गुन्हा दाखल करा आणि त्यांना तात्काळ अटक करा. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे बघा, ह्या राजकीय द्वेषातून फक्त अण्णांवर हे आरोप करणं कितपत योग्य आहे हे मला पटत नाही. तुम्ही खंडणीचा गुन्हा आहे की नाही त्याची CBI चौकशी करत आहेत. CBIचे पुरावे समोर येतीलच, सगळ्या गोष्टी होतील, पण तुम्ही त्याच्या आतमध्ये ही नाहक बदनामी कशासाठी करता? ही बदनामी तात्काळ थांबावी हे माझं म्हणणं आहे.
तुमचा लढा कसा चालू राहील आणि काय वाटतंय आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला?
अण्णांची ज्यांनी बदनामी केली त्यांच्यावर जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही, धनुभाऊच्या मंत्रिपदावर ज्यांनी गंडांतर आणलंय त्यांना आत्ता आत्ता त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत मी हे माझं आमरण उपोषण आहे ते सुरू ठेवणार आहे.
नक्कीच या ठिकाणी जोपर्यंत वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव या खंडणीच्या प्रकरणातून खोटं घेतलेलं आहे ते माघार घ्यावं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी असंच आमरण उपोषण या ठिकाणी चालू ठेवणार आहे. भले काही झालं तरी हे आमरण उपोषण नक्कीच शेवटपर्यंत ठेवणार असल्याचं या ठिकाणी मयुरीताई यांनी म्हटलं आहे.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.